हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीचे आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे असे की पालघर जिल्ह्यामध्ये तब्बल एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची पदे रिक्त आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावरती पदे रिक्त असणारा पालघर हा एकमेव जिल्हा महाराष्ट्र राज्यातील ठरू शकतो, कारण जवळजवळ एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर पदं या पालघर जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया भरती वर्ष एक दिनांक एक बारा दोन हजार अठरा ते एकतीस बारा दोन हजार एकोणवीस. पहिल्या भरती वर्षात एस ई बी सी करता दोनशे छत्तीस पदं उपलब्ध होतील आणि एस ई बी सी उमेदवारांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल. पाहूया एकूण भरावयाची पदं आहेत अनुसूचित जाती दोनशे छत्तीस, अनुसूचित जमाती वीस, विजा अ एकाहत्तर, भजब अडतीस, भजक एकशे सात, भजड दोन, विमाप्र पंधरा, इमाव अठ्ठावीस, एस ई बी सी दोनशे छत्तीस, अराखीव बत्तीस टक्के म्हणजे सातशे पंचवीस. लक्षात ठेवा मित्रांनो, ओपनसाठी तब्बल सातशे पंचवीस पदं पालघर या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. एकूण पद आहेत एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. अशा पद्धतीने ही पदसंख्या रिक्त आहेत. यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनुसूचित जातीसाठी दोनशे छत्तीस तर अराखीव सातशे पंचवीस आणि एस ई बी सी उमेदवारांकरिता दोनशे छत्तीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि या पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडून लवकरात लवकर शिक्षकांची नियुक्ती व्हावी. त्याच पद्धतीनं हे पोर्टलवरती माहिती अपडेट झाली असून या अपडेट झालेल्या माहितीची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध व्हावी. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.